काय हो? हो, तुम्ही पण बसताय ना?
नाही, तुम्हाला चौघा जणांना बसवतो.
कोण कोण? भाऊ तुम्ही? भाऊ तुम्ही? येस, विकी भाऊ तुम्ही पण ना?
तर मित्रांनो, अचानक गणपती बाप्पाचं विसर्जन करायला लागलं आम्हाला, कारण दुःख झालं कुटुंबात ना.
अरे चने मन्या,
काय काय?
चने मन्या.
चने मने बीच में आ गया.
बीच में आ गए.
घेना बुड्ढी के बाल. हाँ, इसको चाहिए. ले ले बुड्ढी के बाल. बुड्ढी के बाल सफेद रहता है ना.
ये कलर किया हुआ है.
काय गो?
आता बहिणीसारखी आहे, मग आता तुम्ही कमी करू शकता ना. ते म्हणतात बहिणीसारखी आहेत म्हणून मग ते 150 रुपये.
कसला व्यवहार करत घेतलाय?
याचा.
कितीला बोलतात? किती रुपये?
लास्ट त्यांना सांगितलं होतं 180, ते म्हणलं होतं 150.
150, 150 बरोबर आहे.
150 तुम्ही
बरोबर आहे, चला लगेच घेऊन टाका.
100च बोलते.
अरे या जत्रांशी उत्सवांशी काय घ्यावाला इंग्लिश तू? हा?
संसार.
संसार इथं पण.
220.
आता पोकलनीचा भाव करत बसलंय.
हे कितीला?
100 रुपये. 100 100 फिक्स रेट. काय बोलत?
आणि ती कितीला? सगळं 100. काही पण घ्या 100.
चार घे चार गुड्डू, चार घे चार.
काय कमी नाही करणार? कमी कर.
गुड्डू, आयला नाव कार माझा.
हा.
हा? घे.
मावशी, पंकज नाव आहे का? पंकज नाव आहे. मावशीची पण इच्छा आहे ते टॅटू.
गोंधून घे.
कुठे इथे?
ही काय मशीन आहे बघ, इथं गोंधून घे. तू काय बोलतास नेस नाही ना? आज आणली तुला. गोंधव गोंधव.
कुठे?
काय रे, नाव गोंधव माझा. गोंधव.
माझी मेहंदी काढा मावशी. मेहंदी काढा.
हा बाबा नको, ओरिजिनल काढू चला आपण. फुकटात मेहंदी 50 ला, ओरिजिनल फुकटान काढून देते तुला.
असा ना, असा पण.
नाही.
असा फक्त 50.
चला.
मी बोलली तर कोणाचा काढीन.
काय नाही नाव टाकणार रे माझा.
न्या मला टॅटू टॅटू.
टट्टू काढायला.
बाबा ते आता पडला असतं.
आमची जत्रा उत्सव जाम भरलाय ना यंदा भरलाय.
जाम भरलंय. यंदा मी होती म्हणून.
काय काय काय?
मला जत्रेत फिरायला आवडतं ना म्हणून भरली.
हा,
भांडी
या काय घेतला घेतला शेवटी वाटी.
वाटी नाही कढई.
घड्याल घेऊ का तुला? फॉसिल
फॉसिल.
किट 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 दिसते का एकदम? मेकअप कोणी केली गो तुझी? मावशीने केली. मस्त केली हा. अरे एकदम मस्त मस्त केली. नाव नाही सांगितलं तू.
मृगाक्षी.
काय?
मृगाक्षी.
आवाज नाही जोरात.
मृगाक्षी. ती आता डान्स करून दाखवणार आहे.
तुला समजला? तुला समजलं काय बोलले? हा एकदा सांग.
नाही. मृगाक्षी.
<laughs> नाही समजलं जोरात.
मृगाक्षी.
हा मग आता डान्स कर, डान्स मस्त मस्त कर. हा मग तू टीव्हीला बघशील ना तुलाच. कुठला गाणी लावू सांग. हा मग तो लावतो आता नाचाचा.
चलो आता मी आले माझ्या फेवरेट जागेवर. काय हो? हो तुम्ही पण बसताय ना?
नाही तुम्हाला चौघा जणांना बसवतो.
कोण कोण? भाऊ तुम्ही? भाऊ तुम्ही? येस. विकी भाऊ तुम्ही पण ना? येस. हा. आणि फायनली मला कंपनी भेटले भाऊ लोकांची. <laughs> हे तर असे आहेत ना, नवरा हौशी लागतो. चला बसू.
हौशी ना साडी आखी मागची उलट्या करून हौशी बोललीस तर.
शी. <laughs> आणि होडी जाम मोठी आहे. ये फुल मजा येणार आहे आता होडीत. <laughs> हा
मोबाईल सोडू नका, आता ब्लॉग करा नंतर.
फायनली आम्ही होडीत बसलेलो आहोत आणि एकदम टोकाला बसलो होडीच्या. हो, यावेळी पहिलाच जागा बुक केली, आम्हाला अजून वर जायचं होता. चला आता चालू होईल. हा. ते दिसत नाही. सवय हा. आ, चालू झाली. घाबरलेत काय?
आता स्लो आहे थोडीशी.
हा.
टुट्टी टुट्टी.
जा लढते बघ उकर माव माव.
हा, कोण आले? कोण आले? आ!
काढली काढली काढली.
सोन्या,
बाबा खेळले आणल्या कोणला?
कोण आले?
आमच्या टुट्टूला आणले का त्यांना आणले? ए आमच्या टुट्टूला.
ओ, कोणाला?
ए मामा, आम्हाला काय, आम्हाला काय, आमच्या
बाबा.
तुम्हाला काहीच नाही भेटणार.
टुट्टूला काय? टुट्टू आपल्याला काय नाही दिला.
उद्या दुकान तुला आणि तेव्हा यो गाडी
अरे बाबा, हा हे तुला
ए आमचा दे, आमची गाडी दे, गाडी दे आमची, दे आमची गाडी. या मम्मीला दाखवायला जायचं.
ए चाखंडी.
चला आता आपण मम्मीला दाखवायला जाऊ.
कोण पिझ्झा खात होता? हावरा मग माऊल. ए दिद्या, काम झाला का तुझा?
मी पण खायला घेत.
मामाला थांबली नाही, पंकज मामाला थांबली नाही बघ.
अजून आहे तो.
अजून आहे.
पापड पण आहे.
पंकज मामाला थांबलत नाही तुम्ही.
वरण भात आहे.
जेवलीच नाही.
नाही बघ, तिथे नाही जेवली.
ती माऊ जवळ जेवेल ना बेटा. माझी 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 गुदगल आहे. ये.
ही जेवली मम्मीकडे, मम्मीने भरवला हिला.
तिला असं कर दीदी. दीदी तिला असं कर.
अशी दे सोना जेवण माझ्याकडे नाही सोना. आऊ आऊ सोना.
मावसोबत पण माऊ आपण
जा मीना जा. चला आपण घरात जायचं का? बाप्पा दाखवणार का?
चला तर मित्रांनो, अचानक गणपती बाप्पाचं विसर्जन करायला लागलं आम्हाला, कारण दुःख झालं कुटुंबात ना.
खूप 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 हो गावात त्यातून फॅमिलीमध्ये
तर आम्ही सध्या 5 जणच आहोत.
चला गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
मोरया मंगल मूर्ती पुढच्या वर्षी लवकर. आणि जी घटना झाली आहे ती खरोखर एकदम दुर्दैवी झाली घटना, कारण की गावातले चारही ते चारही मूर्त्या आज रात्री तिकडे पाहू शकता, हार वगैरे सर्व तसेच आहेत ताजा ताजा.
हो हो,
आणि अजून जे झालं ते झालं नाही, आता क्रियाक्रम होणार आहे सकाळी.
कार्यक्रम होणार आहे, त्याच्या आधीच कुटुंबाच्या बाप्पांचं विसर्जन झालं.
सर्वांचं खूप अवघड आहे, म्हणजे असं होणं खूप, आता तुम्हालाच बोलायची गरज समजू शकेल का
हो हो
आता आणला, सकाळी आणला.
असं काही गोष्ट होते. आणि पहिलाच वर्ष होता खूप, म्हणजे मम्मीचा सर्वांचाच मूड ऑफ आहे, आमचा मूड ऑफ आहे तर विचार करा की त्यांचा किती मूड ऑफ असेल, पहिला वर्ष असल्यामुळे सर्व अशा काही
मोहन मोहन काका उपसरपंच.
हो हो, असू चला, बाप्पा घेतील सांभाळून.
गोष्टी झाल्यात. ठीक आहे, बाप्पा घेतील सांभाळून.
चला गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
मोरया लवकर या.
चला आरती वगैरे करतो आणि बाप्पाचं विसर्जन करतो.
विसर्जन. चला आता होते मूर्तीचं विसर्जन. आणि तुम्ही व्लॉगमध्ये बघितलं असाल की मी घरी आलो हार घेऊन आणि डायरेक्ट बाप्पांची मूर्ती तुम्ही बघत असाल, कारण की मी काहीच घेतला नाही फुटेज.
इथंच लावतो ना कापूर, इथंच लावतो बाबा.
आणि इथे फक्त आम्ही चौघच आहे विसर्जनसाठी.
घ्या आरतीमध्ये.
आणि आता थोडक्या वेळात आरती चालू होईल.
5 जण एक कमी दिसत.
हा अरे सॉरी, म्हणजे मी मला नाही मोजलं.
5 जण.
नाही, तू प्रणयला नसेल मोजलं.
5 जण. नाही नाही, प्रणयला कशाला नाही मोजलं.
खरा तर हातभार त्याचाच आहे, कारण तल्यामध्ये तो एवढ्या थंडीत तो स्वतः उतरणार आहे.
उतरणार एवढ्या पाण्यामध्ये उतरणार आहे तो. आणि आता होईल आरती चालू.
चला गणपती बाप्पा
गणपती बाप्पा मंगल मूर्ती सुखकर्ता दुखहर्ता वार्ता विघ्नांची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयांची, सर्वांगी सुंदर उठशेंदुरांची, कंठी हलकी माल मुक्ता फळांची.
मोरया मोरया, सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा सर्वांगी सुंदर कंठी जके माळ मुक्ता फलाची, जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल दर्शन मात्रे मान कामना पूर्ती, जय देव जय देव.
जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव.
रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंदून तीनु मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना जय देव जय देव.
गौरी गुमरा केशरा, काम मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव.
लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरल सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वटपा हे सदना, संकटी पावावे निर्वा.
गणपती बाप्पा
मोरया
नाही, आता डायरेक्ट
नाही, आता डायरेक्ट चला काय
मोरया मंगल मूर्ती लवकर या.
पुढच्या वर्षी लवकर या. हो.
टाका पाण्यात.
आले तुफान किती, जिद्द ना सोडली.
सोडली.
पान पहिले बुरवा ना.
बुरवा बुरवा, पहिले तीन वेळा असं हे करा.
हे बघ, मूर्ती आमच्या साईडला तोंड करा.
हा.
गणपती बाप्पा मोरया.
आरवी कर भाऊ, आरवी कर पहिले.
एक.
तीन वेळा वरती खालती करा.
आता ना पहिले पाणी भरते ना.
नाही होणार तो पाणी भरल्यावरती.
गणपती बाप्पा
मोरया.